नमस्कार, मी RAMDAS SAWANT. आज कवठेमहांकाळ न्यायालय येथे पक्षकार म्हणून मी उपस्थित असताना कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे म्हणून सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, रत्नागिरी व सिंधुदुर्ग अशा विविध जिल्ह्यातून पक्षकारामधून व सर्व वकील संघटना, बार असोसिएशन यांच्याकडून गेली साठ वर्षापासून मागणी होत होती. सदर लढ्यास उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री गवई साहेब यांनी लक्ष घालून न्याय दिला व कोल्हापूर येथे खंडपीठाची स्थापना म्हणजेच सर्किट बेंच म्हणून चालू करण्याचे आदेश झाले. त्याप्रमाणे कामकाज चालू होणार आहे. दिनांक अठरा ऑगस्टपासून कोल्हापूर येथे खंडपीठाची सर्किट बेंच चालू होणार आहे आणि प्रत्यक्षात कामकाजाला सुरुवात होणार आहे. दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटन समारंभ होणार आहे. सदर खंडपीठाच्या सर्किट बेंच स्थापनेबाबत आज कवठेमहांकाळ येथे वकील संघटनेच्या वतीने व पक्षकार यांनी एकच जल्लोष साजरा करण्यात आला. वकील संघटनेकडून आज पक्षकारांना मिठाईचे वाटप केले, पेढे, जिलेबी देऊन जल्लोष करण्यात आला. तसेच फटाक्याची आतिषबाजीही करण्यात आली. वकील संघटनेचे अध्यक्ष श्रीयुत अमोल क्षीरसागर यांनी जल्लोषाबाबत परिश्रम घेतले. तसेच ही सर्व माहिती व विश्लेषण बंडगर साहेब यांनी मला पक्षकार म्हणून त्यांनी मार्गदर्शन केले. तसेच ॲडव्होकेट नंदकुमार बंडगर साहेब यांनी सांगितले की कोल्हापूर येथे खंडपीठाची सर्किट बेंच झाल्यामुळे ग्रामीण भागातील पक्षकारांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आहे. तसेच खंडपीठाच्या स्थापनेपासून पक्षकारांना मुंबई येथे जाणे येणे अवघड होते. त्यांना न्यायासाठी आर्थिक त्रास सहन करावा लागत होता. तो पूर्ण कमी तो पूर्णपणे कमी झाल्यामुळे पक्षकार, वकीलदार, वकील आनंदात आहेत. तसेच यामुळे पक्षकार यांना कोणताही आता त्रास होणार नाही. कोल्हापूर येथे खंडपीठाची सर्किट बेंच चालू झाल्यामुळे कवठेमहांकाळ न्यायालय येथे जल्लोष करतेवेळी कवठेमहांकाळ वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल क्षीरसागर साहेब, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल पाटील साहेब, ॲडव्होकेट उमराणीकर, ॲडव्होकेट दिवाण, ॲडव्होकेट अतुल पवार, सचिव ॲडव्होकेट श्रीकांत हिरेमठ, सिनियर वकील राजेश पाटील, ॲडव्होकेट मनीषा शेट्टे मॅडम, ॲडव्होकेट नंदकुमार बंडकर साहेब, ॲडव्होकेट दिनेश कोटावळे, ॲडव्होकेट रमेश पाटील, ॲडव्होकेट सतीश पाटोळे, ॲडव्होकेट सतीश पवार, ॲडव्होकेट अनिल हाकेसाहेब, ॲडव्होकेट सविता पवार मॅडम.
Advocate Vidya Patil madam, advocate Nisha Naik, advocate Sagar Patil, advocate Himmatrao Pawar, advocate Prithviraj Patil, advocate Chandrakant Kulkarni, सर्व वकील व पक्षकार उपस्थित होते. याबाबत बोलताना अध्यक्ष आणि बनकर साहेब.
मी कवठेमहांकाळ वकील संघटनेचा अध्यक्ष अमोल क्षीरसागर. मी आज अ, नुकतंच कवठे मुंबई येथील उच्च न्यायालयाचं कोल्हापूर येथे खंडपीठ मंजूर झालेलं आहे. त्या त्याचा आनंद साजरा करण्यासाठी आज आम्ही फटाक्याची आतिषबाजी, त्याचबरोबर सर्व पक्षकार बंधू भगिनींना साखर, पेढे आणि गुलाबपुष्प देऊन सर्वांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि हा आनंद सर्व वकील संघटनेचे सर्व सन्मान्य सर्व ज्येष्ठ मंडळी तसेच वकील संघटनेचे सर्व सभासद सर्व उपस्थित होते. आणि पक्षकारांचे हे खंडपीठ मंजूर झाल्यामुळं पक्षकारांचं जे होणारं नुकसान होतं ते आता पूर्णपणे कमी झालेलं आहे आणि ते पूर्ण आपल्याला फायदेशीर ठरलेलं आहे. त्यामुळं कोल्हापूरचं खंडपीठाचा आनंद आमच्या वकील संघटनेला तर झालाच झाला आहे, त्याचबरोबर सर्व तालुक्यातील पक्षकारांना, तमाम पक्षकारांना सुद्धा त्याचा भविष्यात पूर्ण फायदा होणार आहे. आणि त्यामुळंच आज आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं आपल्या कवठेमहांकाळ येथे आनंदोत्सव साजरा केलेला आहे. धन्यवाद.
आज कवठेमहांकाळ येथे वकील संघटनेची मीटिंग अध्यक्ष अमोल क्षीरसागर साहेबांनी बोलवली. आनंदाचा क्षण साजरा करायच्या उद्देशानं मीटिंग बोलवली. गेली सात वर्षापासून उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूर येथे व्हावं म्हणून सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी या चारही जिल्ह्यातून उठाव होत होता. त्या उठावाला यश आलं. माननीय न्यायमूर्ती गवई साहेब यांनी खरोखर हे खंडपीठ होण्यासाठी प्रयत्न केले आणि खंडपीठाला मंजुरी दिली. त्याबद्दल मी न्यायमूर्ती गवई साहेबांचा अभिनंदन करतो आमच्या बारच्या वतीनं. खरोखर पक्षकारांच्यासाठी हिताची गोष्ट झालेली आहे. या महाराष्ट्रातील पश्चिम भागातील जे पक्षकार होते त्या लोकांना मुंबई उच्च न्यायालयात जाणं येणं फार अवघड होतं. त्या ठिकाणी केसेस चालवणं, गोरगरिबांच्या केसेस चालवणं अवघड होतं. त्यांना काही लोकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळं उच्च न्यायालयात जाता येत नव्हतं, त्यामुळं त्यांचे पुढे न्या अपील होत नव्हती. त्यामुळे ही या वकील संघटनेने प्रयत्न केले होते. त्या वकील संघटनेच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि एक खरोखर आनंदाचा क्षण आज आलेला आहे की कोल्हापूर येथे खंडपीठाची स्थापना उद्या अठरा तारखे प सोळा सतरा तारखेला उद्घाटन आणि अठरा तारखेपासून कोर्टाचं काम कामकाज चालू होणार आहे. त्यामध्ये एकूण सहा न्यायाधीश आहेत असं आम्हाला समजते. तर दोन जॉईंट आणि बाकीचे दोन सिंगल कोर्ट असं न्यायालयाची रचना आहे असं दिसते. तर खरोखर आम्हाला त्या गोष्टीचा आनंद होतो आहे. आणि आमचा बार बारनी आज फटाके वाजवून कोर्टाच्या आवारामध्ये आनंद साजरा केलेला आहे. त्या बारनी जिलेबी वाटून पक्षकारांनी आणि बारनी एकत्रित आनंद आज साजरा केलेला आहे. एवढं बोलून मी माझं
हां, मी ॲडव्होकेट दिवाण, कवठेमहांकाळ आणि सांगलीला प्रॅक्टिस करतो एकोणीसशे एकोणऐंशीपासून. आम्ही ऐंशीला आल्यानंतर या हायकोर्ट व्हावं याकरता मुवमेंट सुरू झाली आणि त्या मुवमेंटमध्ये गेले चाळीस वर्ष आम्ही ते चाळीस पंचेचाळीस वर्ष आम्ही लढा देत होतो. प्रसंगी उपोषण केलं, प्रसंगी कोर्ट बंद ठेवलं, प्रसंगी स्ट्राईक केला म्हणून बॉम्बे हायकोर्टमध्ये केस चालली अपमान झाला म्हणून. या सगळ्या गोष्टी आम्ही पचवून आम्ही सर्व बार, सगळ्या सांगली जिल्हाचे बार, शिवाय सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर आणि रत्नागिरी असे पाच जिल्ह्यांचे मिळून सगळ्यांनी मिळून तो रेटा लावून ते सगळं सहन करून या कोल्हापूरला खंडपीठ व्हावं या दृष्टीनं प्रयत्न केला आणि त्याला आज यश आलं. यश आल्यामुळं आमच्या कवठेमहांकाळ तालुक्याचे सर्व वकील यांनी तिथे जाऊन प्रॅक्टिस करावं ही माझी सदिच्छा आहे. शिवाय या खंडपीठाचं आम्ही आत्ता सध्या असं सेलिब्रेशन केलं आज की सगळ्या पक्षकारांना सगळ्या पक्षकारांना पेढे, साखर आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत केलं आणि आनंदोत्सव केला.
सावंतवाडीला
तसेच आमच्या बार असोसिएशन तर्फे आम्हाला आनंद झाला म्हणून फटाक्याची माळही कोर्टाबाहेर लावून ते व्यक्त केली.